तिथं दोनशे एक्केचाळीस मेट्रिक टन गेलेलं आहे. अ, नर्मदा कृषी सेवा केंद्र तर दोनशे चार पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेलं आहे. तर साठ पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन आहे. तसेच यहा मोगरी कृषी सेवा केंद्र तिथं नव्वद पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेलं आहे.
हा सर, ठीक आहे. तुम्ही तिथं पोहोचवलं तर याची जी वाटप प्रक्रिया आहे त्याचं डिटेल घ्या, कारण की माझी दहा एकर शेती आहे आणि माझ्या घरी फक्त मी एक थैली युरिया घेतलेली आहे, ती पण शेतामध्ये टाकलेली आहे. का टाकू?
जे शेतकरी ही आणले आहे, जियांने युरिया मिलियो ना, तिया खातुरे आम्ही मायो या अधिकाऱ्याला आख्यो आपण ही जो कृषी डिपार्टमेंट ऑफिस आहे ती आम्ही तुम्हाला जाऊलो, तुम्हा नाव त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवी द्या. जो कृषी अ, कोण सहाय्यक कृषी अधिकारी ते आपले एकेका एरिया खातूर एक एक एप्लाय नेमलो आहे, तर हे जे ही रे आहे त्या नाही रे ही लगेच हे उपलब्ध की दी. जे ऊंचे डोगू मेरे आहे तियान त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार ना, तसंच करणार. मोलगी मोलगी ने तियान उपलब्ध की देणार आहे.